आणि विद्यार्थ्यांच्या समोर एक नेहमीच पेच असा असतो की बऱ्याच वेळा सक्सेसफुल कॅन्डिडेट्स च्या बाबत जर आपण बोलायचं झालं तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या रिडिंगच्या संदर्भात कुणी 6 रिडिंग केलेले असतात, 7 रिडिंग केलेले असतात, 10 रिडिंग केलेले असतात आणि मग विद्यार्थ्यांना हे कळत नाही की नेमकी किती वाचणं गरजेचे आहेत किंवा किती उजळणे आवश्यक आहेत. त्याचं काही सायंटिफिक असं आन्सर आपल्याला फाइंड आउट करायचं म्हटलं तर ते डिफिकल्ट जातं. पण तुमचं त्याच्याबद्दल काय मत आहे?
नाही, मला असं वाटतं की येस, म्हणजे त्याचा असा काही विशिष्ट नंबर जे 3 किंवा 4 करा असा काही असू शकत नाही. त्याबरोबरीने हे पण खरं आहे की एखाद्या विद्यार्थ्यांना सक्सेसफुल कॅन्डिडेटने सांगितले मी 6 वेळा वाचले तर ते खोटं असण्याचं कारण नाही. एखादा विद्यार्थी म्हणले मी 10 वेळा वाचला असेल, त्याचं विश्लेषण मात्र मी करतो, म्हणजे त्याच्याकडे येऊयात आपण. उजळण्या किती कराव्यात हा प्रत्येक विद्यार्थ्याने ठरवायचा किंवा घ्यावयाचा कॉल आहे, पण त्यातलं क्रिटिकल मिनिमम मी डेफिनेटली सांगेन म्हणजे, आणि तेही किती असावं हे परीक्षेच्या टप्प्यानुसार डेफिनेटली बदलतं आणि बदलायला पाहिजे. आपण जर पूर्व परीक्षेच्या बाबतीमध्ये उजळण्यांचा विचार करत असू तर त्या 3, 4, 5, 6, 10 पण असू शकतात, म्हणजे त्याला असं काही एक उत्तर असू शकत नाही. आणि मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर त्या पूर्व परीक्षे इतक्या निश्चितच असणार नाहीत, म्हणजे कारण मुख्य परीक्षेमध्ये तुम्ही व्यापक वाचता, त्याच्यामध्ये केवळ तपशिलाचा भाग असत नाही, त्याच्यामध्ये स्पष्टीकरणात्मक भाग असतो, ज्याच्याबद्दल आता मगाशी बोललो आपण, विश्लेषणाचा भाग असतो. तर तिथं समजून घेण्याला बराचसा वाव असल्यामुळं आणि एक दोन दोनदा वाचल्यानंतर गोष्टी समजण्याची जास्त शक्यता असल्यामुळं कदाचित आपल्याला जेवढ्या पूर्वपरीक्षेमध्ये रिव्हिजन्स द्याव्या लागतील तेवढ्या मुख्य परीक्षेच्या पातळीवरती द्याव्या लागणार नाहीत. म्हणजे हे एक्झॅक्टली ओके.
फॅक्च्युअल डेटामुळे पूर्वला जास्त वेळ लागू शकतो.
त्यामुळं त्याचं पहिलं उत्तर असं आहे की पूर्व परीक्षेच्या बाबतीमध्ये त्याचं उत्तर जास्त आहे आणि मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये ते तेवढं नाही, म्हणजे हा एक मुद्दा. आता दुसरा मुद्दा, 3 वाचनं मिनिमम करायला पाहिजे as a rule of thumb म्हणून मी तो सांगतो. म्हणजे पहिलं वाचन करताना आपलं सगळं लक्ष आपल्याला तो संबंधित विषय जो आहे तो समजतोय का याच्याकडे असतं. दुसरं वाचन करत असताना आणखीन जास्त गोष्टी आपल्याला कळू शकतात. आणि प्रत्येक वेळेला विद्यार्थ्यांनी वाचत असताना समजा मी पहिल्यांदा वाचतोय तर अधोरेखन करणं, अंडरलाईन करणं, दुसऱ्यांदा तेच प्रकरण वाचत असताना मी हायलायटरचा वापर करायला पाहिजे, कुठल्याही कलरचा तुम्ही हायलायटर वापरा, ओके. आणि तिसऱ्यांदा वाचत असताना मायक्रो नोट्स, शॉर्ट नोट्सचा फॉर्मॅट त्यांनी वापरायला पाहिजे. खास करून मुख्य परीक्षेच्या तयारीच्या पातळीवरती मायक्रो नोट्सला दुसरा कुठलाही पर्याय नाही. पूर्व परीक्षेच्या लेवलवरती तुम्ही निवडक प्रमाणामध्ये मायक्रो नोट्सचा फॉर्मॅट वापरू शकता, पण तिथेही मायक्रो नोट्स काढणं गरजेचं आहे. पण अट्टहासानं मी तुम्हाला मुख्य परीक्षेच्या बाबतीत सांगेन की तिथं मायक्रो नोट्स तुम्ही प्रत्येक गोष्टीच्या काढल्या पाहिजे. सो ही 3 जर मी केली तर तिसऱ्या पातळीवरती म्हणजे तिसऱ्यांदा वाचताना मी काय केले, म्हणजे दुसरं रिव्हिजन करत असताना मी काय केले तर शॉर्ट नोट्स काढलेले आहेत. आता शॉर्ट नोट्स मी कशाच्या काढल्या असतील आणि कशा काढल्या असतील तर त्या प्रकरणातला, संबंधित प्रकरणातला जो अत्यंत महत्वाचा भाग आहे, कदाचित जो मी पुन्हा पुन्हा वाचला तरी विसरण्याची शक्यता आहे, तो मी मायक्रोनोट्सच्या रूपामध्ये लिहिलेला आहे. आता त्या मायक्रोनोट्स चौथ्यांदा वाचायला
म्हणजे त्याची रिव्हिजन पुढे होईल.
कमी वेळ लागेल. म्हणजे पहिलं वाचन करायला जर मला एखाद्या गोष्टीसाठी 5 दिवस लागले असतील तर दुसरं वाचन म्हणजे पहिलं रिव्हिजन करायला मला 2.5 दिवस किंवा 3 दिवस लागतील. तिसरं वाचन म्हणजे सेकंड रिव्हिजन, दुसरी उजळणी करायला 1 ते 1.5 दिवस लागेल. असं जर सबसिक्वेंटली आपण पुढे गेलो आणि मायक्रोनोट्स काढलेले आहेत तर मला असं वाटतं की एखाद्यानं 6, 7, 8, 9, 10 जर म्हटल्या तर ते that is quite possible म्हणजे. ओके, सो
आणि मे बी त्या 10 रिव्हिजन्स ह्या त्या मायक्रो नोट्सच्याच कन्सिस्टंटली असू शकतात.
एक्झॅक्टली. आणि असंही होऊ शकतं, मी तिसऱ्यांदा वाचताना मायक्रोनोट्स काढल्या असतील तर त्या कदाचित जास्त डिटेल झाल्या असतील, तपशीलवार झाल्या असतील. मी जेव्हा मीच काढलेल्या मायक्रोनोट्स वाचतो तर पुन्हा मी त्याला मायक्रो करण्याची शक्यता असते म्हणजे. सो असं एक्झॅक्टली म्हणजे सो मायक्रो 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 असं जर करत गेला तर माझं असं म्हणणं आहे की राज्यघटनेचं समजा तुम्ही मुख्य परीक्षेसाठी एक 600 पानाचं पुस्तक किंवा 600 पानाचं मटेरियल वाचलंय, तुम्ही मायक्रोनोट्स साधारणतः 150-200 पानामध्ये कन्व्हर्ट केलेली आहेत, तर ती 10 ते 15 पानं शेवटच्या टप्प्यावरती तुम्ही कन्व्हर्ट करू शकता.
पुन्हा त्याला हायलायटर वापरलं जाऊ शकतं.
म्हणजे इतक्या प्रमाणामध्ये त्याला तुम्ही रिड्यूस करू शकता. म्हणजे कारण जितकी वाचनं आपली वाढत जातील, म्हणजे रिव्हिजन्स वाढत जातील, तेवढा समजणारा भाग आणि त्याचं प्रमाण हे वाढत जाणार आहे. आणि त्यातला जो फॅक्च्युअल आणि तांत्रिक भाग आहे, डेटा वजा भाग आहे, की जो मला कितीही केल्या, कितीही मी उजळणी दिली तर विसरण्याची शक्यता आहे, तर तेवढाच भाग माझ्या रडारवरती असला पाहिजे, माझं लक्ष असलं पाहिजे त्या भागावरती. तर मला असं वाटतं की तो भाग 15 पानं होतील, 20 पानं होतील, 25 पानं होतील, थोडीशी इकडे तिकडे होईल, म्हणजे तेवढाच भाग मला परीक्षेच्या तोंडावरती वाचायचा आहे, म्हणजे त्याला मला अनेक वेळा रिवाईज करता येऊ शकतो.